अनेकांच्या पोटातील ओठावर येणाऱ्या गुपितांची बिनधास्त मांडणी करणारं बातमीपत्र.
एक गोष्ट आपल्या माध्यमातून जनतेपर्यंत व अधिकाऱ्यांच्यापर्यंत पोहोचवायची आहे. सदरच्या घटनेमुळं सांगली जिल्ह्यातील सर्व ग्रामसेवक भीतीच्या छायेखाली आहेत आणि या घटनेचा निषेध आणि रोष म्हणून आम्ही सांगली जिल्ह्यातील सर्व ग्रामसेवक आज बारा जुलै दोन हजार चोवीस रात्री नऊ वाजलेपासून सर्व ग्रामपंचायतींचं कामकाज कामबंद आंदोलन सुरू करीत आहे. यामध्ये जनतेनं आम्हाला समजून घ्यावं. आमच्यावर होणाऱ्या या अन्यायाच्या विरोधात आम्ही या ठिकाणी हे पाऊल उचलत आहोत. यामध्ये आमचा जनतेचं कोणतंही काम अडवणं किंवा शासकीय कोणतंही काम रखडवणं हा हेतू नाही, परंतु आमच्यावर होणाऱ्या अन्यायाला वाचा फोडण्यासाठी व न्याय मिळवण्यासाठी आम्ही हे पाऊल उचलत आहोत. आणि आज आत्तापासून सदरचं हे काम बंद आंदोलनाचं निवेदन आम्ही संबंधित अधिकाऱ्यांच्याकडे सादर करतोय आणि त्यानंतर आपणाला याबाबत अवगत केलं जाईल.
बेधडक, निर्भीड, बिनधास्त मांडणी करणारा खबऱ्या लाईव्ह.